विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. पंढरीची वारी भक्तिमय प्रवास, भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या दर्शनाची लागली आस, लागली आस. पंढरीची वारी भक्तिमय प्रवास, भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या दर्शनाची लागली आस, लागली आस. जाता पंढरीच्या वाटे विसरे देह भान, नाम घेता हरीचे ज्ञानबा तुकाराम. पंढरीची वारी भक्तिमय प्रवास, भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या दर्शनाची लागली आस, लागली आस. चालता चालता क्षीण निघून जाय, विठुरायाचे पती वारकऱ्यांचे पाय. पंढरीची वारी भक्तिमय प्रवास, भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या दर्शनाची लागली आस, लागली आस. भाई चंदनाचा टिळा गळा तुळशी हार, साजिरे रूप सुंदर कटी झळके पीतांबर. पंढरीची वारी भक्तिमय प्रवास, भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या दर्शनाची लागली आस, लागली आस. माझा विठुराया आहे लेकुरवाळा, आषाढीच्या वारीला भरे भक्तांचा मेळा. पंढरीची वारी भक्तिमय प्रवास, भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या दर्शनाची लागली आस, लागली आस.
उभा विटेवरी कर ठेवुनिया, वाट पाहे भक्तांची माझा विठुराया. पंढरीची वारी भक्तिमय प्रवास, भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या दर्शनाची लागली आस, लागली आस. पंढरीची वारी भक्तिमय प्रवास, भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या दर्शनाची लागली आस, लागली आस.